नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हळदीचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. हळद बाजारभावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होताना दिसत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक दोन हजार चारशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतरा हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई, जिथे आवक तेरा क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सोळा हजार रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर एकोणावीस हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वसमत, जिथे आवक एक हजार दोनशे सदोतीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तेरा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अठरा हजार दोनशे पाच रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार आठशे बावन्न रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सांगली, जिथे आवक बारा हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चौदा हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीस हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सतरा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेनगाव, जिथे आवक चारशे पासष्ट क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर बारा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अठरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सोळा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर, जिथे आवक ऐंशी क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चौदा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सतरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर पंधरा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह हळद बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे हळदीचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.